नमस्कार, मी जनहित लोकशाही पार्टी अध्यक्ष ashok alhaat. आज आझाद मैदानामध्ये आरक्षणाचं वर्गीकरण करण्यासाठी मांगवीर महामोर्चाचं आयोजन तमाम महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या सर्व संघटनांनी मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. महाराष्ट्रातून हा सगळा मांगवीर आज आझाद मैदानामध्ये चारही बाजूनी पोहोचलेला आहे आणि आरक्षणाचं जे वर्गीकरण आहे त्या वर्गीकरणाचा हा जो डाव ह्या सरकारने पुढे पुढे नेण्याचा लावलेला आहे तो डाव मोडण्याचं काम आम्ही करण्याच्या याच्यासाठी हा मांगवीर महामोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे.
सरकारने गेल्या 6 महिन्यापासून 1 ऑगस्टला सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे. अनुसूचित जाती जमातीच्या 59 जातीमध्ये आरक्षण वर्गीकरण झालं पाहिजे आणि तसा सुप्रीम कोर्टाचा निकाल असताना कर्नाटकमध्ये याबाबत गांभीर्यानं घेऊन तिथं आरक्षणाचं वर्गीकरण केलं जातं. महाराष्ट्रामध्ये का होत नाही हा प्रश्न आमच्यासमोर आहे. महाराष्ट्राचे राज्यकर्ते जर या बाबतीत मातंग समाजाच्या सोबत जर खोडसाळपणा करत असतील, आम्ही तुम्हाला आज जरी फसलो असलो, गेल्या वेळेला तुम्ही जो शब्द दिला त्याप्रमाणे तुमचं सरकार प्रचंड मताने निवडून आलेलं आहे. त्याच पद्धतीने मातंग समाज डोक्यात ठेवेल आणि भविष्यात राज्यकर्त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
मी सतीश कावडे, अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य. मातंग आणि तत्सम वंचित जातीचा महाराष्ट्रामध्ये जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे अनुसूचित जातीसाठी असलेल्या आरक्षणाचं उपवर्गीकरण मंजूर झालं पाहिजे. यासाठी आज महायुतीचं सरकार सत्तारूढ होऊन जवळपास 2 ते 3 महिन्याचा कालावधी लोटलेला आहे, पण या आरक्षणाचं उपवर्गीकरणाबाबतची या महायुती फडणवीस सरकारची तीव्र स्वरूपाची उदासीनता ही मातंग समाजाला संताप आणणारी आहे, आक्रोश करणारी आहे. पुन्हा एकदा या महायुतीच्या सरकारला, फडणवीस सरकारला अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करणं किती गरजेचं आहे, कारण का जोपर्यंत अनुसूचित जातीचं आरक्षणाचं उपवर्गीकरण ABCD होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं वंचित जातींना सामाजिक न्याय होणार नाही. अशा प्रकारचा सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च असा ऐतिहासिक निर्णय आहे, निर्वाळा आहे आणि तशा प्रकारचे डायरेक्शन्स राज्य सरकारला दिलेले असल्यामुळं आम्ही राज्य सरकारला विनंती करत आहोत की तातडीनं तुम्ही जे न्यायालयीन बदल समिती नेमलेली आहे या समितीचा तातडीनं अहवाल घ्यावा. अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरणाचं विधेयक महाराष्ट्राच्या विधानसभेनं तातडीनं पारित करावं अशी आग्रहाची मागणी आझाद मैदानावरून <coughs> हजारो मांगुराच्या उपस्थितीमध्ये करत आहोत.